Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. नाईन स्टँडर्डचं तुमचं सिलेबस जवळजवळ आता संपत आलेलं आहे. आपण घेऊन येत आहोत एक छान सुंदरसा आणि छोटासा धडा की ज्या लेसनचं नाव आहे Financial Planning. फायनान्शियल म्हणजे काय? आर्थिक नियोजन. तुमचे मम्मी, तुमचे पप्पा जे जे पैसे कमवतात किंवा जी आपली संपत्ती असतं त्याचं काय केलं पाहिजे? प्लॅनिंग केलं पाहिजे. याचं नॉलेज तुम्हाला गणितातून देण्यासाठी हा लेसन इथे टाकलेला आहे. तर तुमच्या पुस्तकामध्ये लेट्स डिस्कसमध्ये एक छान संवाद दिलेला आहे, दिसतोय तुमच्यासमोर. अनघा आणि मदरमधला हा संवाद आहे. तर काय म्हणते अनघा तिच्या मम्मीला म्हणते, shall we buy computer? Mamma, आपण यावर्षी कम्प्युटर घेऊ शकता घेऊ शकतो का? आम्हाला कम्प्युटरची गरज आहे, आपण घेऊ शकतो का? मग मम्मा काय म्हणते तिची mother, okay let's buy in next year. आपण यावर्षी नाही घेऊ शकत, आपण फायनान्शियल काहीतरी पैशांची तडजोड करूया आणि पुढच्या वर्षी घेऊया. नंतर अनघा काय म्हणते बघा मम्मीला, मम्मा why are not to, आपण आत्ता का घेऊ शकत नाही, आपल्याला आत्ताच घ्यायला पाहिजे. मग मम्मा म्हणते की Anagha, you don't know how expensive it is, computer किती महाग असतं तुला माहिती आहे का? असं तिची मम्मी म्हणते, म्हणजे त्याला पैसे लागणार आहे. मग अनघा म्हणते, yeah you know you mean we'll have to save up for the right, म्हणजे आपल्याला याच्यासाठी पैसे सेव्ह करावे लागतील आणि मगच आपण कम्प्युटर घेऊ शकतो का? Mother saying yes, that's the thing and it is call as the financial planning. म्हणजे Financial Planning काय आहे हे तुम्हाला समजून देण्यासाठी इथे हा पॅरेग्राफ दिलेला आहे की जो अनघा आणि त्याच्या मम्मीमधला संवाद आहे. मग आपण तुम्हाला घर बांधायचं आहे, तुमच्या पुढच्या शिक्षणासाठी एखादा फ्लॅट घ्यायचा आहे किंवा प्लॉट घ्यायचा, अशा बऱ्याच गोष्टींसाठी आपल्याला पैशांची गरज असते. आणि त्या पैसे त्याच्यासाठी काय करत असतो, तुमचे मम्मी पप्पा, तुमचे आजोबा, काका हे काय करत असतात, पैशांचं प्लॅनिंग करत असतात, काही पैसे सेव्ह करत असतात आणि यालाच आपण काय करत असतो, Financial Planning असं म्हणत असतो. मग आता या फायनान्शियल प्लॅनिंग मधला काही ज्या दोन चार कन्सेप्ट आहेत ते तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्या माहिती असेल तर मग आपल्याला तुमचा जो प्रॅक्टिस सेट आहे तो सोडवायला अगदी सोपा जाणार आहे. So let's move to the important concept of this financial planning. आता बाळांनो, हे Financial Planning का करायचं, तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारी डिटेलमध्ये ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सेव्हिंग ही कन्सेप्ट आहे. सेव्हिंग म्हणजे पैशांची बचत बचत करणं, सेव्हिंग. आता तुमच्या पप्पांचा काही पेमेंट असेल, समजा तुमच्या पप्पांचा पेमेंट असेल फिफ्टी थाउजंड रुपीज, पन्नास हजार रुपये तुमच्या पप्पांना पगार आहे, त्याच्यापैकी तुमच्या पप्पांनी खर्च केले, दर महिन्याला खर्च होतोय तुमचा फॉर्टी थाउजंड रुपीज. किती खर्च होतो तुमचा? फॉर्टी थाउजंड रुपीज. हा एक्सपेंडिचर, एक्सपेंडिचर एक कन्सेप्ट आहे. एक्सपेंडिचर म्हणजे तुमचा दर महिन्याचा काय आहे हा खर्च. समजा तुमचे पप्पा आहे, पप्पांना पेमेंट आहे तुमच्या फिफ्टी थाउजंड रुपीज, पन्नास हजार रुपये पगार आहे, यातला फोर्टी थाउजंड काय झाले तुमचे खर्च झाले, म्हणजे हा तुमचा एक्सपेंडिचर झाला. आणि टेन थाउजंड काय केले तुमच्या पप्पांनी, काय केले, सेव्हिंग केले. ओके, सेव्हिंग केलेले आहे. मग सेव्हिंग म्हणजे तुमची जे एक्सपेंडिचर प्लस सेव्हिंग याला काय म्हणणार आहोत आपण, त्याला पूर्ण जो पेमेंट आहे तो पेमेंट म्हणणार आहोत. म्हणजे सेव्हिंग म्हणजे आपण जे सेव्ह करणार आहोत आणि एक्सपेंडिचर म्हणजे का आपण जो खर्च करणार आहे. I think तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. त्यानंतर अजून एक कन्सेप्ट आहे याच्यामध्ये, इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय बघा, म्हणजे तुम्ही तुमचे पप्पा कधी कधी काय करत असतात, शेअर मार्केटमध्ये शेअर काही शेअर्स जे असतात ते शेअर्स विकत घेत असतात. समजा एक कंपनी आहे, त्या कंपनीचे शेअर्स त्यांनी काय केले, विकत घेतले. आता हे जे शेअर्स आहे हे शेअर्स विकत घेतल्यानंतर आपण काय होत असतो, त्या कंपनीचा एक भागीदार होत असतो किंवा पार्ट बनत असतो. मग ज्यावेळेस शेअर मार्केटचे भाव वाढतात त्यावेळेस आपल्याला तिथे फायदा होत असतो. हं तिथे त्यांना फायदा झाला की आपल्यालाही फायदा होतो, त्यांचा लॉस झाला तर आपला पण इथे काय होत असतो, लॉस होत असतो. म्हणजे आपण हे शेअर मार्केटिंगमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. किंवा काही जण इन्व्हेस्टमेंटमध्ये काय करत असतात, एखादा प्लॉट विकत घेत असतात आणि त्या प्लॉटला नंतर काय करत असतात, तो प्लॉट कमी किमतीमध्ये विकत घेतात आणि जास्त किमतीला विकत असतात. मग हे पण एक इन्व्हेस्टमेंट आहे. किंवा काही जण फ्लॅट घेत असतात, घरं घेत असतात, फ्लॅट घेत असतात आणि त्या फ्लॅटमध्ये रेंट मिळतो आपल्याला, किंवा ते फ्लॅट काय करतात नंतर काही काळानंतर विकत असतात. याच्यामध्ये ही पण काय आहे एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट. काही गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, काही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. अशा वेगवेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट का करत असतात की आपल्या पैशांचं जे आहे Financial Planning सिक्युरिटी व्यवस्थित मिळावी म्हणून हे इन्व्हेस्टमेंट करत असतात. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, सेव्हिंग काय आहे, एक्सपेंडिचर काय आहे, इन्व्हेस्टमेंट काय आहे, या सगळ्या कन्सेप्ट I think तुम्हाला इथे क्लिअर झाल्या असेल. To keep the fixed deposit or buy uh, to immovable property such as houses, land is called as invest. कधी कधी घरं विकत घेतो आपण, फार्म हाऊसेस घेत असतात, पैशाची इन्व्हेस्टमेंट करून करून ठेवत असतात, याला सगळ्यांना आपण इन्व्हेस्टमेंट म्हणजे इन शॉर्ट लक्षात ठेवायचं, सेव्हिंग म्हणजे आपल्याकडचे पैसे सेव्ह करणं, एक्सपेंडिचर म्हणजे आपले पैसे खर्च. आता पेज नंबर नाईन्टी थ्री तुम्हाला दिसतं, याच्यामध्ये प्रिडिक्टेबल एक्सपान्सेस आणि अनप्रिडिक्टेबल एक्सपान्सेस म्हणजे जे Financial Planning करून जे पैसे साचवलेले आहे. मग प्रिडिक्टेबल म्हणजे आपल्याला माहिती आहे कोणत्या कोणत्या का याच्यासाठी खर्च होऊ शकतो. तर सगळ्यात पहिलं प्रिडिक्टेबल आहे education of the children and other expenses for them. म्हणजे सगळ्यात पहिले पैसे हे केल्यानंतर मुलांचं चांगलं शिक्षण शिक्षणासाठी आई वडील आपल्याला खर्च करत असतात किंवा बाकीच्या त्यांच्या गरजा आहे त्याच्यासाठी हे प्रिडिक्टेबल आहे, हे सगळ्यांना हे कॉमन आहे. Capital for professional and business किंवा एखाद्याला बिझनेस टाकायचा आहे किंवा स्वतःचा बिझनेस आपल्याला चालू करायचा आहे याच्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे लागत असतात. बाईंग अ व्हेकल, त्याच्यानंतर आपल्याला गाडी घ्यायची असते, घर घ्यायचं असतं, building a house, buying a house, नंतर vehicle and old age requirements म्हणजे आपण म्हातारा झाल्यानंतर आपल्याला काही आपण आजारी पडलो किंवा आपल्या म्हातारीसाठी आपण आधार म्हणून काय करत असतो, काही पैसे हे सेव्हिंग करत करून ठेवत असतो. हे झाले तुमचे प्रिडिक्टेबल एक्सपेन्सेस, याच्यासाठी आपण पैसे साठवत असतो. पण कधी कधी अनप्रिडिक्टेबल एक्सपेन्सेस म्हणजे अचानक तुम्हाला कधी कधी पैसे खर्च करावे लागतात की जे पैसे तुमच्याकडे अवेलेबल नसतात. मग अचानक अशा कुठले कुठले संकट येऊ शकतात किंवा काय काय असू असू शकतात हे सुद्धा तुम्हाला Financial Planning मध्ये माहिती पाहिजे. जेव्हा तुम्ही पैशांचं नियोजन करणार आहात, तुम्ही आता नववीला आहात, दहावीला जाणार, मग तुम्ही कॉलेजला जाणार, एज्युकेशन घेणार, सगळ्या तुमच्या विशेष कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस कमवायला लागणार तेव्हा तुम्हाला हे Financial Planning हे सगळं माहिती असणं गरजेचं आहे. कधी कधी नॅचरल डिझास्टर्स येत असतात, म्हणजे तुमचा भूकंप येतो, महापूर येतो, त्याच्यानंतर सुनामीज येतात, त्याच्यामुळे सगळे घराच्या घरं, गावाच्या गावं उद्ध्वस्त होत असतात. त्याच्यावेळेस आपण काहीच करू शकत नाही. आपलं पूर्ण म्हणजे आपले पैसे, घर, संपत्ती सगळं त्याच्यामध्ये काय होत असतं, संपत असतं. ठीक आहे, मग हे अनप्रिडिक्टेबल एक्सपान्सेस आहे. त्यानंतर बघा कधी कधी medical expenses for the family, अचानक एखाद्या व्यक्तीला तुमच्या घरातल्याला आजार होत असतो, आजारी पडत असतात, कॅन्सर सारखे दुर्धर आजार किंवा कुठलेही आजार होऊ शकतात की त्या बरे होऊ शकत नाही किंवा त्या आजाराचा खर्च जो आहे तो खूप जास्त असणार आहे, असे सुद्धा अनप्रिडिक्टेबल म्हणजे आपण सांगू शकत नाही कोणाला कधी काय होणार आहे. Loss due to the accident, कधी कधी एखाद्या व्यक्तीचा जर ऍक्सिडेंट झाला, त्याचा हात पाय किंवा काहीही होऊ शकतो, तो व्यक्ती कोमामध्ये जाऊ शकतो किंवा अर्धशरीर त्याचं काम करणार आहे, असं कधीही अचानक होऊ शकतं. मग त्यावेळेस आपलं हे Financial Planning, आपल्याकडे पैशांचं नियोजन, हे पैसे जे आहे ते आपल्याकडे सेफ पाहिजे, त्यावेळेस आपण या कंडिशनमध्ये वापरू शकतो. सडन डेथ, कधी कधी आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं कधी कधी अचानक निधन होतं किंवा आपल्या आजोबांचं किंवा पप्पांचं किंवा कोणा अचानक निधन होतं, त्यावेळेस त्या स्त्रीवर जबाबदारी येत असते किंवा एखादा पुरुष गेल्यानंतर स्त्रीवर येते किंवा स्त्री गेल्यानंतर त्या पुरुषावर जबाबदारी येत असते. मग अशा वेळेस हे काय आहे तुमचे अनप्रेडिक्टेबल एक्सपान्सेस, म्हणजे प्रिडि प्रिडिक्टेबल एक्सपान्सेस कोणते आहे आणि अनप्रेडिक्टेबल एक्सपान्सेस कोणते आहे हे तुम्हाला I think हे दोन्ही डिफरन्स याच्यातला कळला असेल आणि आपण पैशांचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे इन फ्युचर हे सुद्धा तुम्हाला इथे समजलं असेल. त्यानंतर बाळांनो हे पुस्तकामध्ये सेव्हिंग हे पेज नंबर नाईन्टी फोर वरती तुम्हाला दिलेलं ते हे सेव्हिंगचं ट्री पण दिलेलं आहे, म्हणजे आपण कुठल्या कुठल्या पद्धतीने सेव्हिंग केले पाहिजे. आता समजा तुमच्याकडे खूप पैसे आहे, समजा एखाद्याकडे एखाद एक किंवा दोन लाख रुपये आहे, मग त्याने घरात ठेवले पाहिजे, ते घरात त्याने दोन वर्ष ठेवा किंवा दहा वर्ष ठेवा, उलट ते पैसे चोरी जाण्याची भीती असते. म्हणून काय केलं पाहिजे, we have to save these all monies in the bank, because आपण बँकमध्ये सेव्ह केल्यानंतर bank give some amount of interest on it and it is useful to us. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं बँकमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला ते देशाच्या कार्यासाठी वापरलं जात असतं, कारण बँक पण काय ती बँकेमध्ये ठेवत नाही, ती वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी त्या पैशांचा उपयोग करते, म्हणून देशाच्या कार्यासाठी ते आपले पैसे उपयोगी होतात, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्या बदल्यात आपण बँकेत ठेवल्याबद्दल बँक आपल्याला काहीतरी इंटरेस्ट देत असते, हे आपल्या फायद्याचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं घरात ठेवल्यानंतर ते चोरीला जाण्याची भीती असते, म्हणून आपण जे आपले पैसे आहे ते सेव्हिंग कुठे केले पाहिजे, बँकमध्ये केले पाहिजे, हे पहिल्या पॉईंटमध्ये आपल्याला इथे दिलेलं आहे. त्यानंतर आपण बँकमध्ये काय करत असतो, कॅश टाकत असतो, कॅश विड्रॉ करत असतो, इन्व्हेस्टमेंट करत असतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे माहिती असणं गरजेचं आहे. आता हे ट्री एक छानसं दिलेलं आहे तुम्हाला बघा इथे. आता हे जे ट्री आहे ते छानसं सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट विषयी ट्री आहे, म्हणजे तुमच्याकडचे जे पैसे आहे ते कुठे कुठे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात किंवा कुठे कुठे सेव्ह करू शकतात, तर पी पी एफमध्ये करू शकतात. नंतर पोस्ट पोस्टाचं एक खातं असतं बघा, पोस्टाच्या खात्यामध्ये तुम्ही दर महिन्याला पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार रुपये असे टाकू शकता. त्याच्या त्याच्यामध्ये पण पुढचा जो एक हप्ता आहे ते पोस्ट स्वतः भरत असतं. किंवा म्युच्युअल फंड आहे तुमचं, एफ डी आहे, फिक्स डिपॉझिट सगळ्यांना माहिती आहे. पाच वर्षासाठी, अडीच वर्षासाठी, तीन वर्षासाठी किंवा दहा वर्षासाठी तुम्ही एक भरभक्कम अमाऊंट एक एक लाख, दोन लाख, पाच लाख जर टाकले तर त्याच्यावरती चांगल्या पैकी इंटरेस्ट ही बँक आपल्याला देत असते. म्हणजे ती एफ डी असते, सेव्हिंग अकाउंट असतं तुमचं, त्याच्यानंतर तुमचं करंट अकाउंट असतं, नंतर तुमचे म्युच्युअल फंड्स असतात, म नंतर शेअर्स असतात, इन्शुरन्स असतं, सेव्हिंग्ज असतात, हे सगळं ह्या ट्रीमध्ये दिलेलं आहे. नॅशनलाइज बँकमध्ये तुम्ही खातं खोललं पाहिजे, तुमचं सेव्हिंग अकाउंट इथे दिलेलं आहे, आर डी आहे, फिक्स डिपॉझिट आहे, हे सगळं आपल्याला सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये दिलेलं आहे. हे सगळं आर्थिक राजकारण किंवा Financial Planning आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे फ्युचरमध्ये, म्हणून हा लेसन इथे दिलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इन्व्हेस्टमेंट विषयी सुद्धा तुम्हाला इथे खूप छान असे डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुमच्या पुस्तकामध्ये इथे दिलेली आहे. मग इन्व्हेस्टमेंट हे टू टाईप्सचे असतात. Investor often favour in in institution like a bank and postal department. शक्यतो इन्व्हेस्टर त्याचे पैसे बँकमध्ये, नॅशनलाइज बँकमध्ये सेव्ह करत असतो किंवा पोस्टलमध्ये टाकत किंवा आर डीमध्ये टाकत असतो. का? कारण ते सेफ असतो. शेअर्समध्ये, म्युच्युअल फंड्समध्ये याच्यामध्ये पण टाकत असतात, पण कधी शेअर शेअर्समध्ये त्याला अनसेफ फील होत असतं, कारण ते शेअर मार्केट जे आहे कधी हाय कधी लो प्राइजेस होत असतं, त्याला कधी कधी खूप फायदाही होण्याची शक्यता असते आणि लॉसही होण्याची शक्यता असते. सो लक्षात ठेवायचं आहे की आपण इन्व्हेस्टमेंट करणार आहोत, आपण जर ग्रेटर इन्व्हेस्टमेंट करणार आहे तर ग्रेटर आपल्याला फायदा पण होण्याचे चान्सेस आहे आणि ग्रेटर आपल्याला रिस्क पण आहे, आपल्याला लॉस पण होऊ शकतो. म्हणजे हे इन्व्हेस्टमेंटच्या फील्डमधून आपल्याला शिकायला मिळतो की जेवढं मोठी ग्रेटर तुम्ही रिस्क घेऊ शकतात, ग्रेटर रिस्क म्हणजे ग्रेटर फायदा पण आहे आणि ग्रेटर तुमचा तोटा पण आहे. पण कधी कधी जे मोठी मोठी जे इन्व्हेस्टर्स असतात ते मोठी रिस्क घेतात आणि त्यांना मोठा फायदा सुद्धा होत असतो. आणि कधी कधी ते शेअर मार्केटिंग असतं, भाव तुमचे कधी कधी वरती जातात, खाली जातात, त्याच्यावरती ते सगळं डिपेंड असतं. सो इन्व्हेस्टमेंट आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींमधून काय शिकायला मिळालं, सगळ्यात महत्त्वाचं सेव्हिंग्ज कसं करायचं, त्यानंतर इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय ही गोष्ट तुम्हाला कळली असेल, नंतर एक्सपांडेचर म्हणजे खर्च, हे सगळ्या गोष्टी I think तुम्हाला इथे कळल्या असतील. ठीक आहे, आता आपण डायरेक्टली सुरुवात करणार आहोत आपल्या practice set six point वनला. ओके, या सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाले का जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. ओके स्टुडंट, हा आहे फायनल तुमचा practice set six point one आणि त्याच्यामधलं फर्स्ट एक्झाम्पल की जे खूप सिम्पल आहे. काय म्हणतात बघा या फर्स्ट एक्झाम्पल एक्झाम्पलमध्ये, Alka spends ninety percent of the money that she receives every month. एक अलका नावाची लेडी आहे, ती जेवढं पेमेंट मिळते त्याच्या नव्वद टक्के पैसे काय करते, खर्च करून टाकते. नेहमीप्रमाणे आपल्या पगाराचा नव्वद टक्के खर्च होतात, दहा टक्के आपले वाचत असतात. त्या पद्धतीने अलका ही नव्वद टक्के रक्कम खर्च करते and saves rupees one twenty rupees. एकशे वीस रुपये ती दर महिन्याला काय करते, सेव्ह मात्र करते. How much money does she get monthly? तिचा महिन्याचा पगार किती असेल तो आपल्याला इथे काढायचा आहे. Okay, therefore let the monthly income the monthly income of Alka. खूप छान छोटासा प्रश्न आहे, दोन मार्काचा आणि खूप सिंपल आहे. मंथली इन्कम ऑफ अलका, अलकाचं मंथली इन्कम काय करूया, एक्स रुपीज आपण मानूया. आपल्याला माहिती आहे का? नाही. Okay, so receives every month, she spends, हा she spends ninety percent money. Okay, ninety percent money means expenditure. हे काय झालं तिचं एक्सपांडेचर. इथे आपण लिहूया एक्सपांडेचर ऑफ अलका. ओके, म्हणजे see ninety percent of his monthly payment म्हणजे नाईन्टी पर्सेंट ऑफ सॅलरी किंवा इन्कम म्हणा, ninety percent of income. Okay, ninety percent म्हणजे आपण कसं लिहितो रे, नाईन्टी अपॉन हंड्रेड, आणि तिचं पेमेंट किती आहे ऑफ इन्कम एक्स आहे, म्हणजे किती येईल तुमचं ninety upon hundred into x येईल. हा झिरो झिरो कट होईल तुमचा, म्हणजे ninety upon ten into x. हे काय झालं तिचा एक्सपांडेचर झाला, म्हणजे खर्च झाला. मग आपल्याला तिचं पेमेंट काढायचं. मग आता तुम्हाला एक फॉर्म्युला तुम्ही फायनल लक्षात ठेवा की इन्कम, कुठल्याही व्यक्तीचं इन्कम, आता अलकाचं इन्कम कसं आहे, इन्कम कशापासून तयार झाला, तिचा खर्च आणि तिच्या सेव्हिंग मिळून तिचं काय आहे इन्कम. ह्या इन्कममध्ये काय करते ती, सेव्हिंग पण करते एकशे वीस रुपये आणि नव्वद टक्के त्या रक्कमचा खर्च पण करते. मग इन्कम कसं तयार होणार आहे तिचं, एक्सपांडेचर एक्सपांडेचर प्लस सेव्हिंग, याच्यापासून अलकाचं काय आहे हे इन्कम आहे. मग इन्कम माहिती नाही, इन्कम किती एक्स आहे, नंतर एक्सपांडेचर किती आहे तिचं नाईन अपॉन टेन एक्स आहे, नंतर प्लस सेव्हिंग, सेव्हिंग किती आहे वन ट्वेंटी आहे. मग आता आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं जाण्यासाठी आपण काय करू शकतो, हा जर टेन कट झाला तर आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं जाणार आहे. मग आपण multiply both side by ten केलं तर आपलं कॅल्क्युलेशन हे सिम्पली होणार आहे. So multiply both side by ten, दहाने आपण दोन्ही बाजूला मल्टिप्लाय करूया. सो एक्स इंटू टेन काय झाले तुमचे टेन एक्स झाले. So nine upon ten into ten, हां इथे एक्स आहे, हा टेन टेन तुमचा कट होणार आहे, प्लस वन ट्वेंटी इंटू पण काय करावं लागणार आहे तुम्हाला टेन करावं लागणार आहे. सो इथे काय आलेलं आहे तुमचं, इथे टेन एक्स आलेला आहे, इथे हा टेन टेन कट झाला म्हणजे फक्त नाईन एक्स इथे आलेला आहे, आणि प्लस तुमचे वन ट्वेंटी इंटू टेन म्हणजे त्याला किती? वन टू झिरो झिरो. त्याच्यामध्ये एक झिरो आपण फक्त ॲड केला आहे. आता कसं सॉल्व्ह करू शकतो? एक्स एक्स आपण जर बाजूला आणलं तर आपल्याला सोपं जाणार आहे. सो टेन एक्स हा प्लस नाईन एक्स होता, बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर काय झाला? तो मायनस नाईन एक्स झालेला आहे. So one two zero zero. So ten x minus nine x is equal to it is one x only. आणि म्हणजे तुम्हाला इथे अलकाचं मंथली पेमेंट मिळालं आहे वन टू झिरो झिरो, म्हणजे बाराशे रुपये हा तिचा महिन्याचा दर महिन्याचा पगार आहे. So monthly income of Alka तुम्ही इथे लिहू शकता, मंथली इन्कम ऑफ अलका. अलकाचं जे मंथली इन्कम आहे ते किती आहे? One two zero zero rupees. आणि याच्यातली ती काय करते? एकशे नव्वद टक्के खर्च करते आणि एकशे वीस रुपये काय करते? वाचवते. ठीक आहे, असं छान छोटंसं एक्झाम्पल होतं. फक्त तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा की इन्कम, कुठल्याही व्यक्तीचं जे इन्कम आहे ते कसं आपल्या मनाने लक्षात ठेवायचं. हा काही स्टँडर्ड असं पाठांतर करायचं काम नाही. इन्कम कसं असतं? एक्सपांडेचर अँड the saving, म्हणजे खर्च आणि तुमचे सेव्हिंग याच्या मिळून तुमचं इन्कम बनलेलं असतं. आणि मग तुम्ही इझिली एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. सो अशा पद्धतीने practice set six point वनमधलं हे फर्स्ट एक्झाम्पल आपण इथे बघितलं आहे. Let's move to the next example. So student, हे आहे सेकंड एक्झाम्पल. एवढं मोठं एक्झाम्पल, घाबरून जायचं काही काम नाही, खूप छान एक्झाम्पल आहे तीन किंवा चार मार्क्ससाठी. तर एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे आणि आपण लगेचच सॉल्व्ह करायला सुरुवात करणार आहोत. काय म्हटलं एक्झाम्पलमध्ये? Sumit borrowed a capital of rupees fifty thousand start his food product business. सुमितने पन्नास हजार रुपये घेऊन काय केलं? कॅपिटल म्हणजे काय? कॅपिटलचा अर्थ काय बघा, बघा कुठलाही बिझनेस सुरू करण्यासाठी आपल्याला काय लागतं? एक विशिष्ट अमाऊंट लागत असते, पैसे लागत असतात, भांडवल म्हणतो आपल्याला. तसं पन्नास हजाराचं त्याने भांडवल जमा केलेलं आहे आणि त्याने एक फूड प्रोडक्टचा बिझनेस, फूड प्रोडक्ट्स बनवायचा आणि ते विकायचा एक बिझनेस त्या सुमितने सुरू केलेला आहे. आपण एक एक ओळ वाटणार वाचणार आणि त्याच्यानुसार लगेच कृती करणार आहे. In the first year he suffered loss of twenty percent. Okay, पहिल्या वर्षी त्याला काय झाला? आता पहिल्या वर्षी आता बिझनेस करायचं म्हणजे लॉस अँड प्रॉफिट हे होतच राहणार. पहिल्या वर्षी त्याला वीस टक्क्याचा काय झाला इथे? लॉस झालेला आहे. मग आता मग आपण हे काय करूया? Therefore loss of twenty percent on fifty thousand rupees. पहिल्या वर्षी लॉस पन्नास हजारावरती झालाय, मग पहिले तो लॉस किती झाला तो आपण काढून घेऊया. Okay, therefore total loss is equal to loss is equal to twenty percent on fifty thousand म्हणजे twenty upon hundred into fifty thousand, याच्यावरती तो लॉस त्याला झालेला आहे. मग किती लॉस आहे? हे दोन्ही झिरो तुमचे इथे कट झालेले आहेत. मग राहिलं किती तुमचं loss is equal to twenty into five hundred, म्हणजे लॉस किती झाला त्या सुमितला? देअरफोर फाय टू जा टेन, टेन थाउजंड रुपीजचा लॉस झाला पहिल्याच वर्षी. भाऊने किती काय केले? पन्नास हजार रुपयाची त्याने गुंतवणूक केली. कशामध्ये? फूड प्रोडक्ट बिझनेसमध्ये. बट हॅव्हिंग देअरफोर सुमित, इथे लिहू शकता तुम्ही, Sumit had Sumit had loss of ten thousand rupees in कोणत्या बिझनेसमध्ये रे? In food product business, in food product business. मग आता त्याच्याकडे किती रक्कम उरली रे बाळांनो? त्याने काय केलं? पन्नास हजार रुपये गुंतवलेले आहे. आपण एक एक स्टेप बाय स्टेप जातोय. पन्नास हजार रुपये गुंतवले, हं, पन्नास हजार रुपये घेऊन त्याने काय केलं? बिझनेस सुरू केला. कोणता? Food product business. मग त्याला पहिल्याच वर्षी ट्वेंटी पर्सेंटचा लॉस झाला. मग पन्नास हजाराच्या ट्वेंटी पर्सेंट म्हणजे दहा हजाराचा त्याला लॉस झालेला आहे. Therefore remaining amount remaining amount त्याच्याकडे उरलेली रक्कम किती आहे? मग आता त्याच्याकडे होते किती original? Five thousand sorry. So काय म्हणतात ते? ही इन्व्हेस्टेड रिमेनिंग अमाऊंट म्हणजे किती रे? Forty thousand in sweet business. In sweet business म्हणजे त्याच्या मिठाईच्या बिझनेसमध्ये त्याने काय केलेलं आहे? त्याने चाळीस हजार रुपये गुंतवलेले आहे. ओके, पुढे काय करतात? Sweet business and made a profit of five percent. आणि ह्या बिझनेसमध्ये त्याला फाय पर्सेंट काय झाला? Profit. Therefore profit on forty, profit of किती झालाय? Five percent on forty thousand rupees. चाळीस हजाराच्या चाळीस हजार रुपये त्यांनी त्या स्वीटच्या बिझनेसमध्ये लावले आणि त्याला पाच टक्के प्रॉफिट झाला. प्रॉफिट टोटल किती झाला काढूया आपण. So profit is equal to मग फाय पर्सेंट म्हणजे five upon hundred into forty thousand. ठीक आहे, मग आपण हे दोन्ही झिरो काय करूया इथे कट करूया. सो प्रॉफिट किती येणार आहे तुमचा इथे? हां, जाऊ द्या, वीस टक्के लॉस झाला असेल, पाच टक्के तर प्रॉफिट झाला ना त्याचा, कारण बिझनेसमध्ये लॉस आणि प्रॉफिट होतच असतो. सो किती झालं? फोर फाय जा ट्वेंटी, टू थाउजंड रुपीजचा काय झाला त्याला प्रॉफिट झालेला आहे, टू थाउजंडचा profit. Okay, now capital, the capital the capital Sumit Sumit have. आता सुमितकडे किती रक्कम आली रे? सुमितने चाळीस हजार रुपये बिझ उरलेले होते, चाळीस हजाराचा चाळीस हजार रुपये स्वीट बिझनेसमध्ये त्याने टाकले आणि त्याला पाच टक्क्याचा प्रॉफिट झाला, म्हणजे त्याला दोन हजाराचा प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे त्याच्याकडे आता टोटल इन्कम किती आहे किंवा टोटल कॅपिटल किती, हे चाळीस हजार आणि हे तुमचे दोन हजार, म्हणजे फॉर्टी टू थाउजंड रुपीज आता सुमितकडे सध्या आहे. किती आहे? फॉर्टी टू थाउजंड रुपीज आहे त्याच्याकडे. How much was his profit or loss computed in original capital? म्हणजे त्याला प्रॉफिट झाला की लॉस झाला, मग प्रॉफिट पर्सेंट किती आणि लॉस पर्सेंट किती हे तुम्हाला काढायचे. मग आता ओरिजिनल कॅपिटल किती आहे? ओरिजिनल ओरिजिनल कॅपिटल Minus the new capital, the new capital आत्ता जी असणार, याला आपण न्यू कॅपिटल नाव देऊया. याला काय करूया? New capital. त्याने सगळा बिझनेस बिझनेस करून त्याच्याकडे आता बेचाळीस हजार भाऊकडे उरलेले आहे. लगेच आपल्याला पाहिल्या पाहिल्या कळतं की काय झालेलं आहे इथे, लॉस झालेला आहे. सुमितला काय झाला इथे या ट्रान्झॅक्शनमध्ये लॉस झाला. म्हणजे ओरिजिनल कॅपिटल, ओरिजिनल पैसे किती होते तुमच्या सुमितकडे? पन्नास हजार रुपये होते. मग त्याने सगळं पहिले वीस टक्क्याचा लॉस केला, नंतर परत त्याला पाच टक्क्याचा प्रॉफिट, हे सगळं करून त्याच्याकडे आता पैसे किती राहिलेले आहे? फॉर्टी टू थाउजंड रुपीज राहिलेले आहे. म्हणजे पन्नास हजारामधून बेचाळीस हजार गेले, म्हणजे आठ हजाराचा काय झाला इथे त्याला लॉस झालेला आहे, एट थाउजंड रुपीज लॉस. मग याच्यावरून तुम्ही लॉस झाला म्हणून लॉस पर्सेंट काढू शकतो. सो लॉस पर्सेंट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, loss percent is equal to loss percent is equal to loss upon original हं कॅपिटल, हं ओरिजिनल कॅपिटल, ओरिजिनल कॅपिटल किंवा आपण काय म्हणतो त्याला कॉस्ट प्राइस म्हणतो ना, original capital into hundred into hundred करत असतो, मग आपल्याला लॉस पर्सेंट मिळत असतो. मग लॉस पर्सेंट कसं करणार? लॉस किती झाला टोटल त्याला ह्या प्रॉफ ट्रा याच्यामध्ये आठ हजाराचा लॉस झालेला आहे. ओरिजिनल कॅपिटल काय आहे त्याची? पन्नास हजार. ओरिजिनल त्याने रक्कम किती गुंतवली होती? पन्नास हजार रुपयाचं त्याने कॅपिटल घेऊन हा बिझनेस सुरू केला होता. लक्षात येते तुमच्या? सुमित नावाचा एक व्यक्ती होता, त्याने पन्नास हजार रुपये काय केले, गुंतवले. एक त्याने फूड प्रोडक्टचा बिझनेस सुरू केला, पण त्याच्यामध्ये बिचाराला ट्वेंटी पर्सेंट लॉस झाला. म्हणजे मग ते पन्नास हजाराचे त्याचे दहा हजार झाले. दहा हजारावरून त्याने परत काय केला, स्वीटचा बिझनेस, म्हणजे त्याच्याकडे आता पन्नास हजारावरून दहा हजार गेले, चाळीस हजार राहिले. मग त्याने परत ते चाळीस हजार त्याने स्वीटच्या बिझनेसमध्ये लावले, पण तिथे मात्र त्याला फाईव्ह पर्सेंटचा प्रॉफिट झाला. मग पन्ना चाळीसच्या चाळीस हजाराच्या फाईव्ह पर्सेंट म्हणजे तुमचे दोन हजाराचा तिथे प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे टोटल रक्कम त्याच्याकडे आता बेचाळीस हजार झाले, ते चाळीस आणि हे दोन फोर्टी टू थाउजंड झालेले आहे. आता ओरिजिनल कॅपिटल त्याच्याकडे होती फिफ्टी थाउजंड, त्याने न्यू कॅपिटल म्हणजे आता राहिलेली त्याच्याकडे शिक शिल्लक फोर्टी टू थाउजंड, म्हणजे असा आठ हजाराचा इथे लॉस झाला. आणि लॉस पर्सेंट काढायचं असेल तर loss upon original capital into hundred करत असतो आपण, ठीक आहे. मग इंटू हंड्रेड, आता आपल्याला आन्सर मिळेल इथे. हा झिरो कट आणि हा इथे झिरो पण कट झालेला आहे. त्याच्यानंतर हा एक झिरो, हा एक झिरो कट झाला, हा पण आणि हा पण हे इथे झिरो कट झालेला आहे. सो फाय वन जा फाय आणि फाय इथे फाय वन जा फाय, आठातून पाच गेले किती उरले तुमचे तीन, आणि फाय सिक्स जा ओके थर्टी. सो इथे लॉस झालेला आहे त्याला, loss percent is equal to sixty percent. तुम्ही इथे पूर्ण वाक्यात उत्तर लिहा, तर इथे जागा नाही राहिलेली मला. That is therefore Sumit have sixty percent loss. किती टक्के लॉस झाला इथे पाहिजे, इथे लिहि Sumit had Sumit had sixty percent loss. ह्या त्याला पूर्ण व्यवहारामध्ये काय झाला, सोळा टक्क्याचा काय झाला इथे लॉस झालेला आहे. असं छानसं तीन किंवा चार मार्काला विचारलं जाणार, सोपं समजून समजून करतोय आपण. एवढे होते, मग त्याने हा बिझनेस केला, मग लॉस झाला, मग परत उरले किती, परत त्याचा त्याने बिझनेस केला, फाय पर्सेंट प्रॉफिट झाला, मग किती उर त्याच्याकडे रक्कम आहे, मग त्याला काय झाला, प्रॉफिट झाला. ओरिजिनल तर पन्नास हजार होते, राहिले भाऊकडे बेचाळीस हजार, आठ हजाराचा लॉस झाला, मग त्याच्यावरून आपण लॉस पर्सेंट काढले. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट सिक्स पॉईंट वनमधलं क्वेश्चन नंबर वन आणि टू बघितलं आहे. बाकीचे आपण क्वेश्चन बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यांनी आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंडसोबतही शेअर करा.